स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आज आपण एक खतरनाक कॅमेरा आणि फीचर्ससह, ठीक आहे, कॅमेरा आणि फीचर्ससह नोकिया सात सात हजार सातशे दहा मोबाईलबद्दल माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. हे बघा, Nokia Pro Max five G नोकियाची धमाकदार फाईव्ह जी पॅड स्मार्टफोन यासह एंट्री पहा एक खतरनाक झलक या ठिकाणी आहे. जबरदस्त अशी फीचर्स, किंमत देखील कमी आहे, बघू शकता. Nokia Pro Max five G नोकियाची धमाकेदार एंट्री या फाईव्ह जी कीपॅड स्मार्टफोनची एक झलक तुम्हाला त्यांच्या वैशिष्ट्यासह आणि आकर्षक किमतीसह मोहित करेल. नमस्कार मित्रांनो, नोकिया भारतात भव्य एंट्री करण्याची सुसज्ज तयारी आहे. कंपनीने अलीकडे नोकिया सात हजार सातशे दहा प्रो मॅक्स फाईव्ह जी हा जबरदस्त स्मार्टफोन लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. फाईव्ह जी नेटवर्कसह विशेष प्रगत वैशिष्ट्ये आणि परवडणारी किंमत या तिन्ही गोष्टी आवड असणाऱ्यांसाठी हा फोन निश्चित आकर्षक आहे. या फोनमध्ये काय खास आहे जाणून घेऊया. हे बघा, हे बघा, नोकिया सात हजार सहाशे दहा प्रो मॅक्स फाईव्ह जी मोठे मोठा आणि आकर्षक टचस्क्रीन डिस्प्ले आहे. गेम खेळणे, व्हिडिओ खेळणे, पाहणे इत्यादीवर खूप चांगले काम करता येते. फोनचा रिफ्रेश रेट देखील खूप चांगला आहे. हे बघा, संबंधित माहिती आपण मराठी न्यूज तीनशे साठ डॉट कॉमवरून घेतलेली आहे आणि थंबनेलसुद्धा आपण त्याच्यावरून घेतलेला आहे. नोकिया सात हजार सहाशे दहा प्रो मॅक्स फाईव्ह जीमध्ये नवीनतम अँड्रॉइड तेरा ऑपरेटिंग सिस्टीम आहे. यासोबतच स्नॅपड्रॅगन आठ आठशे अठ्ठ्याऐंशी प्लस एक शक्तिशाली प्रोसेसर आहे. यामुळे फोन अतिशय जलद आणि सहजतेने चालतो. आता कॅमेरा सिस्टम बघा, नोकिया सात हजार सहाशे दहा प्रो मॅक्स फाईव्ह जी या कॅमेराबद्दल आता कोणतीही माहिती जरी समोर आली नाही असा दावा करतात. या फोनमध्ये एकशे आठ मेगापिक्सल आणि अठ्ठेचाळीस मेगापिक्सल हे दोन पॉवरफुल कॅमेरे तसेच सेल्फीसाठी बत्तीस मेगापिक्सलचं असण्याची शक्यता. यामुळे कॅमेरा प्रणालीमुळे उच्च दर्जाचे फोटो आणि सेल्फी निघणे शक्य होणार आहे. ठीक आहे, आता बॅटरी चार्जिंग पहा. संबंधित माहिती आपण मराठी न्यूज तीनशे साठ डॉट कॉमवरून घेत आहोत. माहितीचा उद्देश शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचण्याचा आहे. नोकिया सात हजार सहाशे सात प्रो मॅक्स फाईव्ह जीमध्ये सात हजार दोनशे एम एच बॅटरी आहे. त्या फोनचा बॅटरी बॅकअप खूप चांगला आहे, म्हणजेच ते केल्यानंतर तुम्ही ते दिवसभर सहज वापरू शकता. तसेच टाईप सी चार्जिंग सॉकेट फोनला खूप जलद तुम्ही चार्ज करू शकता. ठीक आहे, आता किंमत उपलब्ध पहा. नोकिया चार हजार सहाशे दहा प्रो मॅक्स फाय जीची किंमत जवळपास सतरा हजार म्हणजे सतरा हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे अठरा हजार रुपयाची असण्याची शक्यता आहे. मात्र कंपनीने अद्याप अधिकृत किंमत स्पष्ट केली नाही. तर हे बघा, संबंधित माहिती आपण मराठी न्यूज तीनशे साठ डॉट कॉमवरून घेतली आहे. माहिती घेण्याचा उद्देश गरिबांपर्यंत माहिती पोहोचण्यासाठीचा आहे. ठीक आहे, त्याबद्दल त्यांचे आभार आहे. अशाच प्रकारे माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.